सुमनची गोष्ट आहे, ज्यात तिच्या एकटेपणाने ती नवऱ्याच्या चुलत भाऊ ईश्वरच्या जाळ्यात अडकते. श्रीमंत आणि उदास नवरा माधवच्या उपेक्षेने ती रोमॅन्टिक स्वप्न ठरवते, पण ईश्वरच्या व्हिडिओ आणि चुकीच्या संबंधांनी तिचे जीवन उद्ध्वस्त होते. शेजाऱ्याच्या ब्लॅकमेलने ती आणखी एका जाळ्यात सापडते, ज्यामुळे 3 वर्षे ती अपराध आणि पश्चात्तापात बुडते. ही धक्कादायक कथा विश्वासघात, लोभ आणि नैतिक पतनाची आहे. सुमन कशी वाचेल? वाचा आणि शिका. चुकीच्या निर्णयाचे काय परिणाम होतात? तुमचे मत सांगा. आजची गोष्ट खूप खास आहे आणि खरंच त्यात प्रत्येक मुलगी किंवा बायकोसाठी शिकवण आहे, जी तिच्या नवऱ्याला फसवू इच्छिते किंवा स्वतःसाठी कोणतेही बहाणे किंवा कारण किंवा बहाणा शोधते, जेणेकरून ती स्वतःला तिच्या कृत्य आणि चुकीचे सही करेल. ऐका ती आणि मी माझ्या सगळ्या हृदयाने इच्छिते की ती तुम्हाला फायदा देईल. शांती असू दे आणि देवाची दया आणि आशीर्वाद. आणि स्वागत आहे तुमचे माझ्याबरोबर नवीन गोष्टीत आणि कथेत मिस्रच्या शिरींच्या कथांमधून. कृपया फक्त आजची गोष्ट सुरू करण्यापूर्वी प्रार्थना करा आणि चला सुरू करू. आजची गोष्ट सुमन लग्न केलेली मुलगी होती आणि ती तिच्या नवऱ्याला जगातील कोणत्याही व्यक्तीपेक्षा जास्त प्रेम करत होती, जे कोणी कल्पनाही करू शकत नाही. म्हणजे ती जमिनीवर जिथे तो चालतो तिथे तिचे हृदय होते. ती त्याच्याबरोबर खूप श्रीमंत जीवन जगत होती. तो श्रीमंत माणूस आणि समाधानी आणि त्याची स्थिती खूप सोपी होती, खूप खूप. पण तिच्याकडे समस्या होती की तिचे जीवन नेहमीच तसेच चालते. जसे ती सकाळी झोपेतून उठते, त्याला नाश्ता तयार करते, तो नाश्ता करतो, कामावर जातो, ती जेवण तयार करण्यास सुरुवात करते, तो कामातून येतो, जेवतो आणि झोपायला जातो आणि तिच्याशी बोलत नाही आणि तिच्याशी मजा करत नाही. आणि अर्थातच तुम्ही माझा अर्थ समजता. आणि ही तिच्यासाठी सर्वात जास्त त्रासदायक गोष्ट होती. वेळेनुसार ती तिच्या या जीवनाला रुटीन म्हणत असे आणि हा रुटीन तिच्यासाठी तिच्या जीवनाचा भाग होता. हा रुटीन तिच्यासाठी मारक होता, तिच्या जीवनाचा भाग. एका दिवशी ती नाश्ता तयार करत असताना तिच्या नवऱ्याला कॉल आला, तेव्हा त्याला त्याने सांगितले की त्याचा चुलत भाऊ ईश्वर येत आहे, तो शहरात येत आहे आणि तो त्याच्याकडे येईल आणि जवळजवळ एक आठवडा किंवा काही दिवस घालवेल, जोपर्यंत तो ज्याच्या कामासाठी प्रवास करतो त्या शहरात. आणि खरंच दुकान बंद झाल्यानंतर तिने त्याला विचारले, तू कोणाशी बोलत होस? तेव्हा त्याने सांगितले की मी ईश्वरशी बोलत होतो आणि तो येत आहे, जेणेकरून आमच्याबरोबर काळ घालवेल. तिच्या हृदयात ती आनंदी झाली आणि तिचे हृदय आनंदाने उडी मारू लागले. फक्त एक व्यक्ती येत आहे जी घरात बऱ्याच वेळा राहील. ती ईश्वरला ओळखत होती, पण तिला बराच काळ झाला की ती त्याला पाहिली नाही. तिच्या हृदयात ती आनंदी झाली आणि अनुभवले की हा विषय तिच्यासाठी फायदेशीर असेल आणि तिला आत्तासुद्धा माहीत नाही का? तेव्हा तिला वाटले की ईश्वर येईल तेव्हा तो तिला सर्वात सुंदर आणि आकर्षक रूपात पाहिल. आणि तिने स्वतःशी सांगितले की अखेर एक व्यक्ती येईल आणि मला या एकटेपणातून बाहेर काढेल, कारण तिच्यासाठी वेळ खूप कष्टाने जात होती. आणि कोणतीही लग्न केलेली स्त्री जी घरात बसलेली आहे आणि तिच्याबरोबर एक किंवा दोन किंवा काही मुले आहेत, ती हे अनुभव समजते. तिच्यासाठी ते मारक होते. पण अर्थातच याचा अर्थ ती तिच्या नवऱ्याला फसवेल असा नाही.
महत्वाचे, अर्थातच तिला माहीत नव्हते की ही तिच्या घर आणि जीवनाच्या नाशाची सुरुवात आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तिचा नवरा झोपेतून उठला. तिने त्याला नाश्ता दिला. तो कपडे घातले आणि कामावर गेला. आणि ती जेवण तयार करण्यास सुरुवात केली तेव्हा कोणीतरी दार ठोठावले. ती पाहायला गेली कोण आहे. तेव्हा तिला आश्चर्य वाटले की तो ईश्वर आहे. तिने वेगाने दार उघडले आणि धावत बाहेर आली त्याला पाहू देण्यासाठी, कारण ती इच्छित होती की तो तिला सुंदर पाहिल आणि ती स्वयंपाक करत असताना आणि खाणे बनवत असताना आणि तिचे स्वतःचे अव्यवस्थित रूप. तिने कपडे बदलले आणि केस सजवले आणि खूप सुंदर कपडे घातले आणि ती सुद्धा समजत नव्हती तो तिला आकर्षक पाहू इच्छित आहे का, ती समजत नव्हती. तिने कपडे बदलले आणि केस सजवले आणि खाली आली. त्याने सर्वोत्तम मेकअप लावला आणि त्याला खरंच धक्का बसला जेव्हा त्याने तिला पाहिले, कारण त्याला सुद्धा बराच काळ झाला की ती पाहिली नाही. आणि ती सुद्धा जेव्हा तिने ईश्वरला पाहिले तेव्हा तिचे लक्ष खूप आकर्षित झाले. तिने पाहिले की तो वाढ्या आहे आणि दाढी वाढली आहे आणि स्नायू आणि छाती, आणि ती त्याच्या छातीवर खूप लक्ष केंद्रित होते आणि तिला खरंच माहीत नव्हते ही काय वेड आहे. तिने तेव्हा स्वतःशी सांगितले की ईश्वर किती सुंदर झाला, पण जितका ती त्यापासून लज्जित होती आणि तो तिला आवडला तितका तिने त्याला अभिवादन करण्यास किंवा स्वागत करण्यास नकार दिला, म्हणजे तिच्या लाजेपोटी. तिने सामान्य अभिवादन केले आणि त्याला सांगितले, तू कसा आहेस आणि तुझ्या बातम्या आणि कथा आणि ते आणि ते. ते मागच्या काळाबद्दल आठवणी काढू लागले आणि चांगला वेळ घालवला आणि ती त्या वेळेचा आनंद घेतली. दुर्दैवाने त्या वेळेचा खूप आनंद घेतला ईश्वरसोबत, जोपर्यंत तिचा नवरा माधव आला. माधव आला आणि ईश्वरला अभिवादन केले आणि ती डिनर तयार करण्यासाठी गेली आणि ते एकत्र डिनर केले आणि ते सुद्धा एकमेकांशी बोलू लागले जोपर्यंत ते उशिरा जागे राहिला अतिरिक्त. आणि माधव पहिल्यांदा जागे राहिला तिच्या नवऱ्याने. माधव तिच्याबरोबर जागे राहिला, पण ईश्वरच्या उपस्थितीत हे महत्वाचे नाही. दोघे एकटे, पण अर्थातच तुम्ही माझा अर्थ समजता. ते एकत्र बसले आणि त्यांची मजा आणि हास्य जोपर्यंत ते थकले जास्त जागे राहिल्याने. आणि ती अर्थातच ईश्वरसाठी खोली तयार केली होती आणि तिला खोलीत नेली आणि त्याला सांगितले, मी तुला सुखी स्वप्न इच्छित आहे. आणि ती त्याच्याशी मजा करत होती. तो म्हणाला, जर तू स्वप्नात असशील. आणि ती खूप लज्जित झाली तेव्हा आणि तिला ईश्वर आणि तिच्यात प्रेमाची चिंगारी अनुभवली. हृदयाचे विकार तेव्हा वाढू लागले आणि ती त्या अनुभवाने खूप आनंदी झाली तेव्हा, कारण तिला माहीत नव्हते त्या अनुभवाचा शेवट कुठे नेतो. ती झोपायला गेली आणि तिच्या खोलीत गेली आणि खरंच ती बेडवर गेली आणि डोके उशीवर ठेवले, पण ती झोपू शकली नाही. संपूर्ण रात्र ती ईश्वरबद्दल विचार करत राहिली आणि ती त्याबद्दल विचार करू शकली नाही. तो जागे राहिला आणि तिच्याशी मजा केली आणि बोलला आणि माधव तिचा नवरा सातव्या झोपेत गेला. फक्त विचार केला की ती ईश्वरबद्दल विचार करत आहे. तिला वाटले की ती आनंदी आणि सुखी आहे, की तिच्या जीवनात काही नवीन आहे जे तिचे जीवन बदलले आहे, जे कंटाळा तोडेल. अगदी ती तेव्हा विचार केला नाही की ही गोष्ट चुकीची आहे आणि शक्य नाही की ती तिच्या नवऱ्याबद्दल असे विचार करू शकते.
पण हे घडले आणि ती त्याबद्दल विचार करत राहिली, त्याबद्दल विचार करत राहिली आणि ती झोपूच शकली नाही जोपर्यंत सकाळ झाली. आणि ती त्या दिवशी झोपली नाही आणि नाश्ता तयार केला आणि खरंच तिचा नवरा नाश्ता करून कामावर गेला आणि ईश्वर गेला. मला माहीत नाही कसा खरंच तो गेला आणि तिला आधार सोडल्या आणि अगदी तुझ्या भावाशी सुद्धा सोडू नये. पूर्ण झोपलेले घरात तू नसताना पण अर्थातच तो सकाळी कामासाठी लवकर गेला आणि ईश्वरला आरामात झोपायला सोडले. ती साफसफाई केली आणि व्यवस्था केली आणि घराच्या सगळ्या गरजा पूर्ण केल्या आणि ईश्वर झोपेतून उठला तेव्हा स्वयंपाकघरात आला. तिने त्यासाठी नाश्ता ठेवला आणि त्यासमोर बसली जेणेकरून ती त्याला पाहू शकते. कल्पना करा की तिने त्याला खाणे ठेवले आणि त्याला पाहत बसले. तिच्यासाठी हे सुद्धा खूप सुंदर अनुभव होते. ती त्याकडे पाहत राहिली इतके की तो स्वतः लक्षात घेतलं की ती त्याकडे पाहत आहे आणि तिला विचारले आणि तिला सांगितले, तू का असे पाहतेस आणि का असे लक्ष केंद्रित करतेस, तुला आवडले? मी परत हसली सगळ्या साखरने आणि त्याला सांगितले कदाचित, आणि ते मजा करू लागले आणि हसू लागले आणि नंतर तो बाहेर गेला त्याच्या फिरण्यासाठी, पण त्याचा मोबाईल घरात सोडला. तिने मोबाईल घेतला आणि ती त्याला परत देण्यास इच्छित होती, पण जेव्हा तिने त्याकडे पाहिले तेव्हा तो खरंच गेला म्हणून ती मोबाईल हातात धरून राहिली आणि जिज्ञासा तिच्या डोक्यात खेळू लागली. ईश्वर निघाल्यानंतर आणि ती मोबाईल परत देऊ शकली नाही. ती त्याच्या मोबाईलमध्ये फिरू लागली आणि ती प्रार्थना करत बसली तेव्हा पण तिला आश्चर्य वाटले की मोबाईलमध्ये व्हिडिओ होते जे कोणालाही पाहता येऊ नये, म्हणजे बसणे योग्य नाही आणि ईश्वर स्पष्ट आहे की तो चांगला व्यक्ती नाही आणि तो असे व्हिडिओ मोबाईलमध्ये का ठेवेल? तेव्हा कोणाच्या मनात येणार नाही आणि तिच्यासाठी हे शक्य होते की तिच्या कल्पनेत येईल की ती तिच्या नवऱ्याला फसवणारी स्त्री होईल ज्याला ती प्रेम करत होती. पण तरीही तिच्यासाठी हे नैसर्गिक आहे आणि हे बहाणे जे ती स्वतःला सांगते की माझ्या नवऱ्याची उपेक्षा आणि माझे कंटाळवाणे जीवन आणि त्याची माझ्याकडे उपेक्षा घरात नेहमी मला एकटं सोडतो आणि आमचे संबंध जवळजवळ नाहीत आणि त्याच्याशी कमी मजा आणि हास्य आणि तो मुलगा ज्याबरोबर तो हे करतो, तिने तिला ईश्वरबद्दल असे विचार करण्यास भाग पाडले. म्हणजे ही ती ईश्वर येण्यापूर्वी तिच्या मनात आहे आणि तो तिच्यासाठी सुंदर आणि हसतमुख आणि स्नायूपूर्ण आणि सुंदर चेहरा आणि आकर्षक आणि सुद्धा बोलण्याने तिला सांत्वन देतो आणि सगळ्यात मजा करतो. ती कल्पना करू शकत नव्हती की या विषयाचे वाईट परिणाम होऊ शकतात किंवा ती विश्वासघाताच्या विषयात शांत राहील जी ती स्वतःला दुसऱ्याला सुपूर्द करेल किंवा तिचे शरीर. ती कल्पना करू शकत नव्हती की शैतान तिला तिच्या नवऱ्याव्यतिरिक्त कोणाशी हे करण्यास पोचवू शकतो आणि तिला माहीत नव्हते की सुरुवात इथून होईल. अर्थातच एक स्त्रीची जबाबदारी आहे की ती मोबाईल पकडलेला आहे ज्यात व्हिडिओ आहेत म्हणजे अश्लील. ती फिरू लागली आणि जितके ती पाहते आणि शोधते आणि पाहते आणि शोधते आणि पाहते आणि शोधते आणि पुन्हा पाहते जोपर्यंत ती बसली आहे जोपर्यंत ती थकली. तेव्हा कोण येईल? तेव्हा अर्थातच ईश्वर दार ठोठावतो. जेव्हा तो दार ठोठावला तेव्हा ती स्वतः घाबरली गेली. तिने मोबाईल हातातून फेकले आणि धावत दार उघडायला गेली, काही न करता व्हिडिओमधून बाहेर न येता. अर्थातच ती तेव्हा कमकुवत स्थितीत होती आणि अशा गोष्टी पाहत होती ज्या तिला पाहता येऊ नयेत आणि तिला अनुभव होत होता की तिच्याकडे ही गरज आहे, म्हणून ती स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नव्हती. तो आला आणि त्याचा फोन घेतला आणि जेव्हा त्याने चालू केला तेव्हा व्हिडिओ चेहऱ्यावर आले.
पण तो विषय घेतला तसाच प्रकारे तो चांगला व्यक्ती नाही. जेव्हा त्याने पाहिले, तो हसला आणि तिला सांगितले, काय तुला माझे व्हिडिओ आवडले? तू अशा व्हिडिओ पाहण्याची आवड आहे का? आणि ती खरंच पहिल्यांदाच अशी काही पाहत होती. तिचा चेहरा लाल झाला आणि ती गोंधळली आणि काय करावे हे माहीत नव्हते. पण तो तिच्याकडे पाहत होता आणि खूप हसत होता आणि तिला सांगितले, काय हे व्हिडिओ, काय तुझे मत सुमन? तेव्हा ती शांत झाली आणि स्वयंपाकघरात गेली आणि स्वतःला विचलित करण्यासाठी काही शोधू लागली. ती काही करायचे शोधत राहिली आणि सांगितले, मी तुला कॉफी बनवेन, कारण काय तू असे जागे राहशील. पण तो घरात, ज्याच्या घरात तो होता त्यावर विश्वासू नव्हता आणि घरमालकाबद्दल कोणतीही आदराची भावना नव्हती. तो तिच्या मागे गेला आणि तिच्या पाठीमागून तिची मिठी मारली आणि ती तेव्हा पूर्ण झुकली. एक स्त्री जी या गोष्टीची इच्छा करते आणि त्याचवेळी अशा गोष्टी पाहिल्या आहेत ज्याने तिला तयारी दिली की ती तेव्हा हे करेल आणि ती स्वतःला अनुभवत नव्हती. अर्थातच हे पार, परंतु ती असे सांगते आणि ते क्षणी तिने त्याला सांगितले, मी भीती वाटते, कदाचित माझा नवरा परत येईल आणि आम्हाला अशा रूपात पाहिल तेव्हा तो खरंच मला मारेल. त्याने तिला सांगितले, भीती नको, अर्धा तास आणि सगळे संपेल. आणि ते दोघे शैतानाला झुकले आणि 3 तासांपेक्षा जास्त सतत एकत्र आणि विषय अर्धा तास नाही आणि काही नाही. ईश्वर खोटारडा निघाला. पण तिच्या नवऱ्याच्या परत येण्यापूर्वी ती सगळे पूर्ण केले आणि तिच्या खोलीत गेली आणि बेडची चादर व्यवस्थित केली, जेणेकरून तिचा नवरा संशय घेऊ नये. आणि नंतर विचित्र आहे की ती आंतरिकरित्या आनंदी आणि सुखी होती आणि तिला वाटले की ही भरपाई आहे. तिला समजत नव्हते कशी ती पाहते की हा हराम तिच्या आणि तिच्या नवऱ्याबरोबर होणाऱ्या गोष्टींची भरपाई करू शकतो आणि त्याची उपेक्षा, आणि ती आनंदी होती आणि देवाबद्दल विचार केला नाही आणि परिणामाबद्दल विचार केला नाही आणि तिच्या गरीब नवऱ्याबद्दल विचार केला नाही, ज्याच्या मनात कोणतीही वाईट किंवा खराब गोष्ट नव्हती किंवा तो त्यांना एकत्र सोडला असता. त्याच्याकडून कोणताही संशयाचा मुद्दा नव्हता. आणि हे खरे सांगतो, मी पाहते की विचित्र आहे, म्हणजे ती तिच्याच अडकली आणि तिच्या खोलीत गेली, झोपली आणि झोपेतून उठली आणि ती आनंदी होती आणि स्नान घेतले आणि खाणे तयार केले आणि सगळे पूर्ण. आणि तिचा नवरा परत आल्यानंतर ती सगळे पूर्ण केले आणि खाणे टेबलावर ठेवले आणि तिचा नवरा तिला विचारले, ईश्वर कुठे आहे? ती आनंदाने त्याला सांगितले, तो अजून झोपलेला आहे आणि संपूर्ण दिवस जागा झालेला नाही. तिचा नवरा आश्चर्यचकित झाला आणि तिला सांगितले, जा तू त्याला जागे कर. तिला सुद्धा माहीत नव्हते कशी. अर्थातच ती ईश्वरच्या खोलीत गेली आणि त्याला झोपेतून जागे केले आणि त्याला सांगितले की जेवण तयार आहे आणि तो खाली आला आणि ते 3 जण एकत्र जेवले. आणि अर्थातच तिचा नवरा काही लक्षात घेतले नाही आणि कोणत्याही गोष्टीत संशय घेतला नाही आणि अगदी विचार केला नाही की मी माझ्या बायकोसोबत बसू एका विचित्र माणसासोबत घरात आज नाही. तो थकलेला होता मागील दिवसाच्या जागे राहिल्यामुळे आणि नेहमीप्रमाणे खाल्ला आणि लगेच झोपला, काही अनुभवला नाही. ती आणि ईश्वर टेलिव्हिजन पाहण्यासाठी एकत्र बसले आणि जेव्हा तिने खात्री केली की तिचा नवरा खरंच झोपलाय आणि झोपेत गेला, तेव्हा ते परत तेच केले त्या दिवशी ज्याच्या दिवशी त्यांनी विश्वासघात सुरू केले आणि त्या दिवशी ज्याच्या दिवशी त्यांनी हराम केले आणि एकमेकांसाठी प्रेमी झाले. तिच्यासाठी हे मला हरामवर मरायला लावते.
तिच्या नवऱ्याच्या तुलनेत तिला वाटले की मी आनंदी आणि सुखी आहे आणि तिचा नवरा महत्वाचा नाही. ईश्वर खरंच तिच्याशी प्रेमीची खेळाडू खेळला व्यावसायिकपणे आणि त्याचं सुंदर बोलणे आणि मधुर जीभ आणि तिच्यावर नियंत्रण खरंच तिच्या बुद्धीवर असामान्य प्रकारे नियंत्रण ठेवले आणि तिला खरंच फसवणारी स्त्री बनवले. तिच्या नवऱ्याबद्दल कोणतीही दया न करता तिचा नवरा ज्याला ती प्रेम करत होती आणि मी समजू शकत नाही कशी ती त्याला प्रेम करत होती आणि सगळे करत होती आणि स्वतःला सांगते की मी वंचित आहे आणि गरज आहे आणि तो मला देत नाही. तिचा नवरा झोपल्यानंतर आणि त्याने झोपल्याची खात्री केल्यानंतर ते परत तेच केले त्या दिवशी ज्याच्या दिवशी त्यांनी सुरू केले ते रात्री परत केली आणि एकमेकांसोबत रात्री रक्तरंजित घालवली. हे जणू दोन प्रेमी एकत्र राहतात. दिवस आणि महिने गेले आणि ईश्वर नेहमी त्यांच्याकडे येत आणि जात आणि येत आणि जात, 2 दिवस घालवायला आणि जात. आणि त्या सगळ्या दिवसात तिचा नवरा काही अनुभवला नाही आणि मधुर झोपेत होता आणि ती पूर्ण आणि ते कधीच उघड झाले नाहीत. या काळात आणि ईश्वरच्या वेळा तिच्या नवऱ्याच्या अनुपस्थितीत जात आणि ते करत आणि त्याच दिवशी जात. तिचा नवरा त्याला अगदी पाहत सुद्धा नव्हता. तिने जवळजवळ 3 वर्ष अशा प्रकारे जगले. आणि तो अर्थातच तिच्या बहाण्याने जवळजवळ नातेवाईकाला भेटण्यासाठी जात असे आणि ते त्यांच्या एकटेपणात करत, सगळ्यांशी संबंध ठेवत. म्हणजे जर ईश्वर येऊ शकला नाही तर ती सुद्धा जात. आणि महिन्यांनंतर ईश्वर एकदा तिच्याकडे गेला आणि तिची खूप चूक झाली. तिच्या नवऱ्याने कामावर जाण्यानंतर त्या दिवशी तिच्यासाठी ते दुर्दैवी दिवस होते ईश्वरच्या अनुपस्थितीमुळे आणि ती खूप चूक झाली. तिचे लक्ष कमी झाले आणि त्या दिवशी तिच्या उत्सुकतेमुळे तिने बाल्कनीचा दार उघडा सोडला आणि ते एकत्र केले आणि कोणत्याही गोष्टीची काळजी घेतली नाही. पण दुर्दैवाने एक व्यक्ती लक्षात घेत होता आणि केंद्रित होता आणि छायाचित्रकार सुद्धा तो शेजारी ज्याने त्यांच्यासमोर राहत होता. आणि जेव्हा ईश्वर तिच्याकडून बाहेर पडला तेव्हा तिच्या शेजारणीने दार ठोठावले. त्या दिवशी ती खूप भीती वाटत होती आणि तिचे हृदय आंतरिकरित्या थरथरत होते आणि ती बांधलेली होती आणि स्वतःवर नियंत्रण नव्हते इतक्या भीतीमुळे. आणि ती आश्चर्यचकित होती, मी का चिंतेत आहे? ईश्वर गेल्यानंतर मी असे चिंतित का आहे? ती दार उघडायला गेली. तिची शेजारीण समोर उभी होती आणि तिच्याकडे पाहत होती आणि हसत होती, पण हास्यात थोडी खराबी. तिने आश्चर्याने त्याकडे पाहिले आणि त्याला सांगितले, तू काय इच्छित आहेस? त्याने तिला सांगितले, मी तुझ्याबरोबर जसे तुझा प्रेमी ज्याने आत्ताच तुझ्याकडून निघाला ते करू इच्छित आहे. तेव्हा ती थरथरली आणि भीतीने हादरली आणि तिचे हृदय वेगाने धडधडू लागले. पण हा वेळ प्रेम आणि ईश्वर आणि तिच्या आकर्षणामुळे नव्हता तर भीतीमुळे. तिने त्याला सांगितले, तू वेडा झाला आहेस. ती पाहिले नाहीस, तू वेड आहेस. मी तिला सांगते, शांत रहा आता आणि या मोबाईलकडे पहा. तिने फोटो आणि व्हिडिओ पाहिले, तिचे आणि ईश्वरचे. आणि माणसाने थेट सांगितले, जर तू माझ्या विनंतीवर सहमत न झालीस तर हा व्हिडिओ तुझ्या नवऱ्याच्या हातात असेल, तू आणि फोटो. तेव्हा ती पूर्ण पडण्याच्या उंबरठ्यावर होती. खरंच जे घडले त्यामुळे ती काय करावे हे माहीत नव्हते आणि कोणतीही गोष्ट.
कोणालाही कल्पना करू शकत नाही की तिला घडेल. तिच्या मनात येणे शक्य नव्हते की कोणी तिला पाहिल नाही आणि सुद्धा तिचे चित्र काढेल. ती विनवणी करू लागली आणि त्याचा हात चुंबन घेऊ लागली आणि त्याला सांगितले, ठीक आहे, आता जा. त्याने तिला सांगितले, मी जाईन, पण तुला विनंतीवर सहमत व्हावे लागेल, जरी आत्ता नाही. तिने त्याला सांगितले, ठीक आहे, ठीक आहे, आणि मी तू इच्छित ते करीन, पण आत्ता नाही. त्याने तिला सांगितले, तरीही मी घाई करीत नाही बाई, तुझ्या सोयीने, म्हणजे तुझ्या सोयीने बाई, पण लक्षात ठेव की मी परत येईन जेव्हा तुझा नवरा किंवा तुझा प्रेमी इथे नसेल. स्पष्ट आहे की हा माणूस सुरुवातीपासून त्याच्या प्रवेश आणि बाहेर पडण्याची काळजी घेत होता आणि त्या दिवशी बाल्कनीचा दार उघडा सोडला म्हणून त्याच्यासाठी तो स्वतःला तयार केला होता चित्र काढण्यासाठी, कारण कोणतीही गोष्ट विचारात लपवू शकत नाही आणि जेव्हा कोणी चूक करतो तेव्हा त्यातून पुरावा निघतो जो त्याच्या विरोधात किंवा त्याच्या बाजूने असतो. अर्थातच ती इतकी भीतीमुळे त्याला सांगू लागली, ठीक आहे, ठीक आहे, मी सहमत आहे, पण आता जा. तिचे सगळे ध्येय हे होते की तो तिच्यासमोरून जाईल. तिने दार बंद केले आणि स्वतःला सोफ्यावर फेकले आणि तेव्हा तिने स्वतःशी सांगितले आणि ती स्वतःला मारू लागली आणि स्वतःला जोरात आणि हिंसेने मारू लागली, कारण तेव्हा तिने जाणली की ती आता स्वस्तिक, एक स्वस्तिक वेश्या जिची काही किंमत नाही. तिने सांगितले, शक्य नाही, मी या शापित माणसाच्या विनंतीवर सहमत झाले, शक्य आहे की मी असे करेन तर मी आता पूर्ण वेश्या होईन, तर माझे हे शरीर आता कोणत्याही माणसासाठी उपलब्ध असेल. तिने जेव्हा सांगितले, काश, काश मी मेलो असतो या दिवसापूर्वी. मी स्वतःला अशा स्थितीत आणले कारण मी तिच्या नवऱ्यावर दया न करता कशी मी या किचडात पडले आणि कशी मी या घाणीत उतरले. मी या सगळ्या गोष्टींमध्ये आनंद घेतला आणि त्या सगळ्या चुकीच्या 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 मी गोष्टींमध्ये आनंद घेतला आणि सगळे विसरले स्वतःला आणि धर्म आणि गरीब नवऱ्याला आणि त्यापूर्वी देवाला विसरले, कारण देव आणि त्याची शिक्षा आणि महत्वाचे लोक विसरले देव. तेव्हा ती स्वतःवर पडली, पण काय करावे हे माहीत नव्हते. सहमत व्हा आणि ती नक्की शेजाऱ्याच्या शापित विनंतीवर सहमत झाली किंवा तो तिला सगळ्या ठिकाणी बदनाम करेल किंवा तिच्या नवऱ्याला सांगेल. तिच्या नवऱ्याच्या दृष्टीने ती पाहते की जर त्याला अशी काही माहिती झाली तर तो तिला मारेल. म्हणून तिने विचार केला आणि सांगितले की मी या विषयावर सहमत व्हावे लागेल. नंतर अर्थातच खूप विचार करून हे घडले आणि नंतर तिने विचार केला की ती ईश्वराशी बोलेल आणि तिच्या संकटाबद्दल सांगेल, पण तिला वाटले की ती त्याला असे काही सांगू शकत नाही आणि त्या विषयात भागीदार होऊ शकत नाही. दुसऱ्या दिवशी तिचा शेजारी तिच्याकडे गेला, तिच्या नवऱ्याने बाहेर पडल्यानंतर जवळजवळ एक तास आणि तिच्याकडून नक्कीच येतो इच्छित होता. तेव्हा तिची खात्री झाली की ती तयार नाही, माझ्याकडे परिस्थिती आहे आणि तिच्याकडे मासिक पाळी आहे, म्हणजे संबंध शक्य नाही. काळात त्याने तिला सांगितले, बाई महत्वाचे नाही, मी वाट पाहीन जेव्हा तू शुद्ध होशील आणि शुद्ध होशील आणि मला भेटशील, मी घाई करत नाही. आणि ती तिला आश्वस्त करत होती. मला माहीत नव्हते ती कशाबद्दल आश्वस्त करत आहे. जेव्हा तो निघाला तेव्हा ती स्नानगृहात गेली आणि पुन्हा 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 ती कल्पना करूच शकत नव्हती की तिला सगळे हे घडेल. तिने स्वतःला पकडले आणि विचार केला की ती ईश्वराशी बोलेल आणि तिच्या संकटाबद्दल सांगेल, पण भीती वाटली.
कारण ती नैसर्गिकरित्या जीड आहे. जीड सगळ्यात भीती वाटते कोणत्याही गोष्टीची आणि कोणत्याही गोष्टीची, आणि तिच्या जीड असून सुद्धा तिने त्या संकटांबद्दल विचार केला नाही. आणि मी याबद्दल आश्चर्यचकित आहे की एक स्त्री जरी वंचित किंवा थकलेली असो, पण तू जीड आहे, तू सगळे कसे केले? दिवस गेले आणि माणूस तिच्याशी संबंध ठेवण्यासाठी आला. तिच्या भीती आणि जीडने तिला सहमत केले आणि खरंच माणूस तिच्याकडे येऊ लागला संबंधासाठी. आणि ती प्रत्येक वेळी तो निघाल्यानंतर स्वतःवर रडते. ती ईश्वरसोबत सगळे मूडनुसार केले आणि देवाबद्दल किंवा तिच्या नवऱ्याबद्दल पूर्ण विचार केला नाही आणि तिला विवेकाची थोडीशी भावना आली नाही. पण फक्त या माणसासोबत ती स्वतःला दोष देते आणि दुःखी होते आणि स्वतःच्या सन्मानावर रडते जो तिने गमावला. आणि ती स्वतःला पाहू लागली की ती आता वेश्या आहे, म्हणजे दोन माणसांसोबत चालते तिच्या नवऱ्याव्यतिरिक्त. विश्वासघात आणि काय विश्वासघात! 3 वर्ष पूर्ण. आणि ती समजू शकत नव्हते की ही 3 वर्ष तिच्यावर कसे गेले आणि ती असे कसे करत होती आणि सगळे. आणि तिचा रहस्य कधीच उघड झाला नाही आणि तिची गोष्ट नाही आणि ती बदनाम झाली. ती स्वतःला द्वेष करण्यास सुरुवात केली आणि सतत स्वतःला दोष देते, कारण ती स्वतःला विश्वासघातापर्यंत नेली आणि त्या विश्वासघाताने तिला 2 पेक्षा जास्त माणसांसाठी स्वस्तिक वस्तू बनवले. आणि विषय आणखी वाढू शकला असता. काळानंतर ती तिच्या शरीराकडे पाहू लागली आणि मृत्यूची इच्छा करण्यास सुरुवात केली. तिची इच्छा होती की ती मरून जावी या दिवसापूर्वी किंवा तिच्या नवऱ्याला काही संशय येण्यापूर्वी. तिचा नवरा तेव्हा फक्त जाणला की तो तिला कोणत्याही गोष्टीत कंजूष नव्हता, फक्त तिच्या भावनांची उपेक्षा किंवा तिची गरज यामुळे तो खरंच त्याच्यावर शिक्षा करत होता. पण याचा अर्थ ती त्याला फसवेल असा नाही, पण तो तिच्या हक्कात दोषी होता. अर्थातच हा एक काम करणारा होता आणि विचार करत होता की स्त्रीला फक्त खर्च आणि पैशाची गरज आहे. तुला संतुलन ठेवावे लागेल, जरी तू म्हणजे खूप काम करतोस, पण प्रत्येक दिवशी नाही. फक्त काळजी किंवा तुझ्या बायकोची काळजी घे जर तिला गरज असेल, आणि हे तिची गरज होती. पण तरीही तेव्हा तिने समजले की तिच्या विश्वासघातासाठी कोणताही बहाणा नव्हता. आता सुमनकडे 3 माणसे आहेत. तिचा नवरा ईश्वर, तिचा शेजारी. या 3 वर्षांनंतर गेले तिच्याकडे मुलगा आणि मुलगी आहे. आणि खरंच तिला माहीत नव्हते की हे मुले कोणाचे आहेत. तिने ईश्वरचा द्वेष केला आणि नकार दिला की ती त्याच्याशी संबंध ठेवेल आणि नकार दिला की तो कायमस्वरूपी उपस्थित असेल. जेव्हा तिने असे केले, ईश्वर तिच्यापासून दूर झाला आणि तो तिच्याकडे जायचा थांबला आणि खरंच जाऊन थांबला आणि तिच्यापासून पूर्ण दूर आणि तिला त्रास देणे किंवा दाबू देणे थांबले. पण मोठी समस्या तिच्यासाठी शेजारी.
हा शेजारी प्रत्येक वेळी तिला आजार किंवा बहाणा सांगते तेव्हा तो तिच्या नवऱ्याला सांगण्याची धमकी देतो. इतक्या दाबामुळे आणि दाबामुळे ती आता असे करू इच्छित नाही आणि खरंच ती पश्चातापापर्यंत पोचली, कारण ती प्रथम मार्गात चालत होती आणि मजबूत मजबूत. हा विषय तिच्या नसांवर दाब देतोय, जी आता थांबवू इच्छिते कोणत्याही प्रकारे. तिने ठरवले की ती तिच्या नवऱ्याला विश्वासघाताची कबुली देईल, पण प्रत्येक वेळी ती मागे हटली, कारण ती जीन आहे, जसे मी सांगितले. तिच्या मनात आले की ती तिच्या बहिणीशी बोलेल. तिने तिच्या बहिणीशी कॉल केला आणि तिची बहीण खरंच तिच्याकडे गेली आणि ती तिच्यासमोर कडू आणि दुःखाने रडू लागली आणि विनवणी केली, कारण ती खरंच स्वतःपासून अस्वस्थ होती. तिची बहीण तिला विचारते, तू का रडतीयस? ती शांत झाली आणि तिने तिला सगळे तपशील सांगितले. काही लपवले नाही आणि कोणतीही गोष्ट फिरवली नाही. सगळे खरे सांगितले. तिची बहीण तेव्हा स्वतःला मारू लागली आणि तिच्या चेहऱ्यावर तालीम मारू लागली आणि तिला शब्दांचा वर्षाव करू लागली आणि तिच्या समोर तिला त्रास दिला आणि तिला फक्त अतिशय वाईट शब्द सांगितले. तू कसे असे केलेस? तिची बहीण तेव्हा धक्क्यात होती, पण तिच्याकडे सुद्धा प्रेरणा होती. ती तिच्याकडून बाहेर पडली आणि लगेच शेजारीकडे गेली ज्याने असे केले.
आणि त्याला सांगितले की जर तो तिच्या बहिणीपासून दूर न झाला तर ती पोलीस बोलावेल आणि तिला आणेल आणि ती तक्रार करेल की तो तिला ब्लॅकमेल करतो. आणि खरंच तो तिच्यापासून दूर झाला, पण वेळेनुसार नक्की नक्की काही घडेल. तो तिच्यापासून दूर झाला, पण ठरवले की तो तिच्यावरून बदला घेईल. जेव्हा शेजारी तिच्यापासून दूर झाला, तिच्या हृदयात तिला वाटले की काही घडेल, कारण शक्य नाही तो माझ्या ईश्वराबरोबरच्या विश्वासघाताला शांतपणे सोडेल, तर मी सगळे केले ते माझ्याकडून हिसाब शून्य नक्की काही घडेल. आणि खरंच घडले काही. एका दिवशी त्यांनी तुझ्या नवऱ्याला पाठवले की तुझी बायको फसवणारी आहे आणि विश्वासघाताचा पुरावा पाठवला, पण हा पुरावा त्याने आणला नव्हता. तो तिच्याबरोबर होता, म्हणजे तो एकटा तिच्याकडे गेला. त्या दिवशी तिचा नवरा घरात परत आला आणि तो खूप रागावलेला होता आणि तो तिच्याकडून नेमके काय घडले ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता आणि ती मागे काय करत होती, म्हणजे त्याच्याकडे तपशील नव्हते. तो तिच्यावर दाब देत राहिला आणि मारत राहिला आणि दाब देत राहिला जोपर्यंत तिने शेजाऱ्यावर कबूल केले, पण ईश्वराबद्दल सांगितले नाही. म्हणजे तिने सांगितले की ती त्यांच्या शेजाऱ्यासोबत फसवते, पण ईश्वराची ओळख दिली नाही. आणि तेव्हा तिचा नवरा तिला दोरीने बांधले आणि 3 दिवस कैद केले आणि तिच्यात मारत राहिला जोपर्यंत तिचे सगळे शरीर रक्ताळले. आणि त्याने तिला सांगितले, तू माझ्यासाठी कुत्रीपेक्षा जास्त नाही. नंतर तिने तिला राजा बनवले आणि घरातील राणी केली. त्याने तिला सांगितले, तू कुत्री आहेस, तुझी माझ्यासाठी काही किंमत नाही, फक्त तू वेश्या आहेस जिची काही किंमत नाही.
तिची बहीण प्रयत्न केला की त्यांच्यात मध्यस्थी करेल, कारण ती तिची बहीण आहे आणि नक्की दुःखी आहे आणि ती इच्छित नाही की विषय त्यांच्यात वाढेल. पण अर्थातच ही गोष्ट सोपी नव्हती. त्यात मध्यस्थी करणे ही विश्वासघात आहे. आणि काही काळानंतर शेवटी दोन गोष्टींमध्ये तिने तिला सांगितले की तू इथे कुत्र्यासारखी राहा, तुझी मुले वाढव किंवा घटस्फोट घे. मी माझे हात तुझ्यामुळे घाण करणार नाही, मी तुला मारणार नाही आणि काही करणार नाही ज्याबद्दल मी जबाबदार राहीन. तू जे इच्छित आहेस ते निवड, पण तू इथे कुत्री आणि दाशीप्रमाणे राहशील, फक्त इतकेच. तेव्हा तिने मुले वाढवण्याचे आणि तिच्या नवऱ्याबरोबर राहण्याचे निवडले. आणि त्याने तिला सांगितले, पण तुझ्याकडे माझ्याकडे कोणतेही हक्क नाही, तू कुत्री आहेस. आणि तो तिला अपमान करत राहिला आणि बोलण्याने जखम करत राहिला आणि अर्थातच त्याला हक्क होता. आणि त्याहून अधिक म्हणजे ती सांगते की तिला आश्चर्य वाटले की तिचा नवरा इतका सहनशील नाही. सहनशील कशात बाई, तू त्याच्याबरोबर असे केले. नंतर स्थिती अशीच चालू राहिली, पण तोरा झाला, कारण कोणतीही गोष्ट लपवता येत नाही. विषय विकसित झाला आणि तिच्या नवऱ्याव्यतिरिक्त तिची बहीण, शेजारी आणि नातेवाईकांमध्ये काही जणांनी तिच्याबद्दल बोलणे ऐकले, म्हणून ती सगळ्यांकडून निंदा होऊ लागली. आणि खरंच खरंच कोणताही चांगला जीवन नाही आणि कोणतीही किंमत नाही आणि ती खरंच कुत्र्यासारखी जगत राहिली, दाशीप्रमाणे, जोपर्यंत ती सगळ्यांकडून निंदा आणि द्वेष होईल. ती खात होती आणि पीत होती आणि तिला खाणे आणि पिणे आणत होती आणि बोलत नव्हता, पण तो खरंच तिचा द्वेष करत होता.
तो तिच्याशी प्रेम करत नव्हता आणि तिच्याबरोबर बसत नव्हता आणि तिला घरात कैद केले होते, बाहेर जाणे अशक्य होते. आणि जेव्हा तो कामावर जातो तेव्हा घराचा दरवाजा बाहेरून बंद करत आणि कोणीही तिला भेटायला येत नव्हते आणि कोणीही तिला घेऊन जात नव्हते आणि ती सगळ्यांकडून द्वेष होऊ लागली आणि तिच्याकडे कोणतेही मार्ग नाही. महिने गेले, पण तेव्हा सुमन खरंच देवाची आठवण करू लागली आंतरिकरित्या आणि खरंच तिने तिच्या सगळ्या कृत्यांबद्दल तौबा केली आणि पापांवर तौबा केली. तिची चूक स्पष्ट आहे की तिने खरंच तौबा केली, तौबा सल्ला. आणि तिचा नवरा तेव्हा लक्षात घेतला की तिने खरंच तौबा केली आणि खरंच ती सगळ्यातून परत आली आणि सगळ्या पापांवर तौबा केली. तो अनुभवला आणि जेव्हा तिच्याशी बोलला त्याने तिला सांगितले, देव महान आणि उच्च शक्तिशाली आहे, तो खरंच तुझी तौबा स्वीकारू शकतो, पण मी अशक्य आहे की मी तुला माफ करेन जोपर्यंत मी जिवंत आहे. म्हणून तू माझ्यासाठी फक्त आश्रय आणि घर आणि मुले वाढवणे फक्त इतकेच, त्याहून अधिक मी करू शकत नाही. कदाचित व्यवहार थोडा सुधारला असावा, अगदी थोडा, म्हणजे तो तिच्याशी संबंध ठेवतो पण नंतर तिच्याशी घृणास्पदपणे संबंध ठेवतो. कदाचित तो तिच्याबरोबर अचानक उठतो आणि सोडतो. तो खरंच तिच्याशी सामान्य प्रकारे वागू शकत नाही. आणि त्याने तिला हे बोलले खरंच, आणि त्यांचे जीवन परत सुरू झाले, काही न करता, आणि शून्य बिंदूपर्यंत परत आले. तो तिच्याबरोबर आहे आणि अनुभवतो की तिने तौबा केली, पण अशक्य आहे की तिच्याशी संबंध ठेवेल. आणि विषय वाढला कारण तिचा नवरा आता तिच्या मुलांचा द्वेष करू लागला.
कारण त्याने संशय घेतला की हे मुले खरंच त्याचे आहेत का, आणि कदाचित खरंच ते दुसऱ्याचे असू शकतात आणि कदाचित खरंच ते त्याचे नसतील. कारण तिने स्वतः सांगितले की तिच्या मुलांचे वडील कोण आहेत हे तिला सांगितले नाही. आणि हे सुरुवातीपासून आहे, ज्याने तिला माफीबद्दल विचार करण्यास भाग पाडले. आणि आता ती गोष्टीला सांगते की प्रत्येक मुलगी आणि बायकोसाठी संदेश देण्यासाठी, त्यांना देवाची भीती ठेवा तुझ्या नवऱ्यात आणि घरात. फसावू नका, कारण विश्वासघात हे आग आहे. ही आग सगळे जाळते आणि नष्ट करते आणि पहिला जळणारा तोच आहे जो ती करतो. तू स्वतः जळशील ही आग. आणि तिने सगळ्यांना विनंती केली की ते तिच्यासाठी प्रार्थना करा की देव तिची माफी स्वीकारेल आणि तिच्या पापांना क्षमा करेल. कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन सक्रिय करा आणि तुमच्या मित्र आणि प्रियजनांसोबत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा गोष्ट ऐकतील. आणि आठवण ठेवू नका, आम्हाला सांगा आणि खाली टिप्पणीत तुमचे मत शेअर करा.